मुक्त विद्यापीठ कॅम्पस झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. मुक्त भारत झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
विद्यापीठामध्ये यासारख्या घटना घडत असताना कुलगुरू महोदय काय करतात? सेक्युरिटी वरती लाखो रुपये खर्च केले जातात.
भारत माता की जय. वंदे वंदे.
पोलीस यंत्रणेवरती कदाचित प्रेशर असू शकतो, त्याच्यामुळे त्यांनी आमची धरपकड केलेली आहे. प्रत्येक आंदोलन आम्ही कुलगुरू केबिनच्या खाली करतो. आज उन्हात आम्हाला आंदोलन करावं लागतंय. आज आम्ही विद्यापीठामध्ये आंदोलन करतोय कारण काही दिवसांपूर्वी जी घटना विद्यापीठामध्ये 15 दिवसापूर्वी घडली होती, त्या संदर्भात की कॅम्पसमध्ये गांजा हा मिळाला जातो, तो कशा पद्धतीने मिळाला जातो, त्याचा पाठपुरावा केला पाहिजे की कोण याला देतंय, संबंधितांवरती गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि याच्यावरती कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, असं रास्त आमची मागणी आहे. याच्या व्यतिरिक्त आमची कोणतीही मागणी नाही. परंतु विद्यापीठामध्ये यासारख्या घटना घडत असताना कुलगुरू महोदय काय करतात? सेक्युरिटी वरती लाखो रुपये खर्च केले जातात, सेक्युरिटी वरती लाखो रुपयाचं टेंडर निघाला जातं, कुलसचिव त्याच्यामध्ये त्या ठिकाणी पैसे आणण्याचं काम करतात, त्या ठिकाणी कितीतरी गैरप्रकार होतात. पण जर विद्यार्थ्यांच्या सुरक्षतेच्या दृष्टिकोनातून अंमली पदार्थ हे कॅम्पसमध्ये विकले जाणार नाहीत अशा पद्धतीचे कायद्यामध्ये तरतूद असताना देखील गांजा येतो आणि संबंधित सगळे यंत्रणा आहे तर त्या याला कुठेतरी पूरक काम करतात का, हा आमचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे आज आंदोलन करतोय.
या संदर्भात तुमची कुलगुरूंशी काय चर्चा झाली?
काही दिवसांपूर्वी कुलगुरूंसोबत भेट झाली होती. काही दिवसांपूर्वी आम्ही कुलगुरूंना त्या ठिकाणी निवेदन पण दिलं होतं, परंतु त्यांनी गुन्हा दाखल केला नाही, त्यामुळे नाईलाज असतो आम्हाला आंदोलन करावं लागलं आणि आम्ही निदर्शनं करतोय. समाजासमोर हा मुद्दा आणतोय की अशा पद्धतीनं कोणताही प्रकार जर विद्यापीठ कॅम्पसमध्ये घडला तर अखिल भारतीय विद्यार्थी परिषद म्हणून आम्ही कदापि सहन करणार नाही आणि याच्या विरोधामध्ये आम्ही आवाज उठवत राहू.
तुम्हाला आंदोलनासाठी आतमध्ये जाऊन दिलेलं नाही, त्याबद्दल कसं?
आंदोलनासाठी आम्हाला आत जाऊन दिलेलं नाहीये, कारण दरवेळी आम्ही आतमध्ये आंदोलन करतो, पण पोलीस यंत्रणेवरती कदाचित प्रेशर असू शकतो, त्याच्यामुळे त्यांनी आमची धरपकड केलेली आहे. पण त्यांनी जर आंदोलन करू दिलं नाही तरी आज आम्ही आंदोलन करतोय. मुख्य इमारतीच्या समोर आज आम्ही आंदोलन करतोय आणि वेळ प्रसंगी आम्ही आतमध्ये पण जाऊ.
विद्यापीठ
कुलगुरूंचं प्रेशर असू शकतो पोलिसांवरती कदाचित, असं मला वाटतं.
काय वाटतं, याच्यावरती कारवाई नाही केली तर पुढे काय तुमचं?
आम्ही जर कारवाई केली नाही तर अधिक तीव्र स्वरूपाचं आंदोलन देखील करू. आज आम्ही या ठिकाणी गेटवर आंदोलन करतोय, उद्या कुलगुरूंच्या केबिन मध्ये घुसून देखील आंदोलन करू.
नक्कीच आपण पाहिलं की कुलगुरूंच्या केबिन मध्ये देखील घुसून आम्ही आंदोलन करणार आहोत, असं त्यांचं देखील म्हणणं आहे. स्नेहल लिंगिरे, mahatalks.